मी राहुल देवानंद काटकर. Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत भव्य नोकरी मेळावा देवपुष्प फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये पुणे, बारामती, चाकण, रांजणगाव, Solapur एकूण 62 कंपन्यांनी सहभाग घेतलेला होता. सकाळी 10 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत इथे मुलाखत घेण्यात आली. मुलाखतीसाठी इथे आलेले होतकरू युवक युवतींनी उदंड प्रतिसाद दिला. इथं मुलाखतीसाठी आलेले एकूण 5 वाजेपर्यंतचे विद्यार्थी 3122 होते. त्याच्यामध्ये 1478 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. त्यांना पुढील ट्रेनिंगसाठी पुण्याला किंवा त्यांच्या त्यांच्या जिथे सिलेक्शन झाले त्या कंपनीला जावे लागणार आहे. तिथे ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांचे परत एकदा इंटरव्ह्यू होऊन फायनल सिलेक्शन होणार आहे. तसेच डायरेक्ट 408 होतकरूंना इथे जॉईनिंग लेटर देण्यात आलेलं आहे. त्यांना डायरेक्ट जॉब मिळालेला आहे. असे 408 एकूण विद्यार्थी आहेत. तरी Solapur मधील युवकांनी उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो व आपल्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur येथे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या www.sus.ac.in या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाईन अर्ज करावा. ही प्रवेशपूर्व परीक्षा वेबसाईट ऑनलाईन प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. प्रवेशपूर्व परीक्षेकरिता ऑनलाईन नोंदणी दिनांक 19 जुलै 2024 पासून ते 28 जुलै 2024 पर्यंत अर्ज करता येईल. प्रवेशपूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक 28 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. अंतिम प्रवेशपूर्व परीक्षा दिनांक 29 जुलै 2024 रोजी घेतली जाईल. प्रवेशपूर्व परीक्षा शुल्क 500 रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी 200 रुपये अधिकचे शुल्क भरावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9067348505 किंवा 9420017137 या क्रमांकावर.